बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुनश्च कळकळीची विनंती, आता ताबडतोब Shivsena ek vaadal लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्या शिवसेनेच्या विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला शिवसैनिकांना आपण सर्वांनी मिळून मोठं करा. आज एक वेगळा विषय घेऊन तुम्हा सर्वांच्या समोर आलोय. थोडासा महाराष्ट्राच्या बाहेरचा विषय आहे, पण तितकाच महत्वाचा आहे. लक्षात घ्या, काल युनायटेड स्टेट्स एअरफोर्सचं एक विमान, एक लष्करी विमान आपल्या भारताच्या हद्दीत उतरतं. एकशे चार भारतीयांना घेऊन, एकशे चार कैद्यांना घेऊन, आतंकवाद्यांना घेऊन, एकशे चार जणांना घेऊन हे आतंकवाद्यांना घेऊन आलेलं विमान भारताच्या हद्दीत उतरतं. आतंकवादी हाताला बेड्या, पायाला बेड्या अशा प्रकारे बाहेर येत असतात. एकशे चार आतंकवादी, अमेरिकेच्या धर्तीवर असलेले एकशे चार भारतीय आतंकवादी घेऊन आलेलं हे विमान ज्यावेळेस भारताच्या धर्तीवर उतरतं, सबंध देशवासी पाहत असतात. एकशे चाळीस कोटींचा देश असाच्या असा आ वासून पाहत असतो, पण कुणीही याच्यावर एक चकार अक्षर उद्गारलं नाही. नवल ह्या गोष्टीचं वाटतं. शिवसैनिकांनो लक्षात घ्या, ज्यावेळेस एकशे चार जणांना, एकशे चार भारतीयांना आतंकवादी हा शब्द मी संबोधला, त्याही वेळेस जर आपल्या हृदयामध्ये कुठेतरी अशी एक चुरचूर लागली नसेल ना, तर आपलं हृदय जळून खाक झालेलं आहे असं समजा. एकशे चार भारतीय जे पोटा पाण्यासाठी आपला देश सोडून परक्या देशामध्ये गेले पोटा पाण्यासाठी, कारण ज्या गोष्टी इथे उपलब्ध होत नाहीत त्या गोष्टी बाहेर जाऊन उपलब्ध करून घ्यायचा प्रयत्न केला गेला. लक्षात घ्या, हे एकशे चार भारतीय म्हणजे काही कैदी नव्हते, हे एकशे चार भारतीय म्हणजे काही प्रिझनर्स, काही आतंकवादी नव्हते, ज्यांनी तुमच्या देशामध्ये येऊन काहीतरी घातपात घडवला अशी माणसंही नव्हती. ही पोटा पाण्यासाठी इकडून तिकडे स्थलांतरित झालेले होते. ज्या प्रकारे एकशे चार जण बाहेर काढले गेले तो प्रकार पाहता हा अमेरिका भारताचा खरंच मित्र राष्ट्र आहे. हे आपण नमस्ते ट्रम्प, हाऊडी मोदी काय ते कार्यक्रम भरवले, शंभर शंभर कोटी रुपये खर्च केले. तिकडे मोदी गेल्यानंतर मोदी मोदी मोदीच्या घोषणा लावायला आपली माणसं तिकडे जत्रेसारखी जमा करणारी ही माणसं आज मात्र एकशे चार भारतीय ज्यावेळेस अशा प्रकारे डिपोर्ट करण्यात आले त्यावेळेस मात्र तोंडाला दाभणाने शिवून गप्प बसले होते. अतिशय लांछनास्पद प्रकार हा होता. विषय हा नाही की त्यांनी तिथे जाऊन काय केलं, विषय हा आहे की ज्या प्रकारे त्यांना इथे पाठवण्यात आलं हा प्रकार किती मानवीय प्रकार होता. जवळपास चाळीस तासांचा प्रवास, या चाळीस तासांच्या प्रवासामध्ये त्याच्यात महिलाही लक्षात घ्या, फक्त पुरुष नाही त्यात महिलाही, एक टॉयलेट असलेलं विमान, विचार करा, महिलांनाही तिथेच पुरुषांनाही तिथेच आणि हातात बेड्यांसकट त्या जाणार.
टॉयलेटसाठी, खाण्यासाठी ब्रेड दिले गेले, ब्रेड तेही हतकड्यांसकट, हतकड्या खोलल्या गेल्या नाहीत. मी तुम्हाला याच्यातली काही महत्वाची निरीक्षणं सांगतोय. बघा तुम्हाला काय वाटतं या सगळ्यानंतर आणि तुमचं रक्त उसळतं की नाही मला सांगा. बघा तुम्ही किती बलवान आहात, तुम्ही किती अवाढव्य आहात, तुमच्याकडे किती ताकद आहे, किती पैसा आहे हे महत्वाचं नाही, पण ज्या क्षणी विषय आत्मसन्मानाचा, ज्या क्षणी विषय स्वाभिमानाचा, देशाच्या स्वाभिमानाचा, आपल्या राष्ट्राच्या स्वाभिमानाचा येतो, त्यावेळेस तुम्ही किती तडफेने उठून उभे राहता हे जास्त महत्वाचं आहे. असाच प्रकार कोलंबिया, मेक्सिको आणि ब्राझीलच्या बाबतीत म्हणजे भारताच्या सोबतच अमेरिकेने केला. कोलंबियामध्ये ज्यावेळेस अमेरिकन एअर अमेरिकेच्या युनायटेड स्टेट्स एअरफोर्सचं हे लष्करी विमान ज्यावेळेस उतरत होती, दोन विमानं, त्यावेळेस कोलंबियाने नकार दिला. कोलंबिया भारताच्या समोर चिंटी इतका देश, म्हणजे अगदी स्वल्पविरामा इतका देश भारतासमोर. आता विचार करा, भारतासमोर स्वल्पविरामासमोर विरामासारखा, तर अमेरिकेसमोर हा देश किती मोठा असावा. बरं, ताकदीच्या बाबतीत म्हणत नाही, लष्करी बळाच्या बाबतीत म्हणत नाही, पैशाच्या बाबतीत म्हणत नाही, पण हा देश आत्मसन्मानाच्या आणि स्वाभिमानाच्या बाबतीत आपल्या दोघांपेक्षाही, म्हणजे अमेरिका तर सोडूनच द्या, भारतापेक्षाही करोडो पटीने मोठा आहे. भारताचा स्वाभिमान कुठे विकला गेला आहे? या देशाच्या राष्ट्राध्यक्षांनी त्या विमानांना उतरण्यास परवानगी नाकारली. विचार करा, परवानगी नाकारली तर नाकारली, वरती आपली दोन विमानं अमेरिकेत पाठवली. आमची माणसं, आमचे नागरिक, आमच्या कोलंबियाचे नागरिक हे अशा प्रकारे बेड्या घालून कोलंबियात येणार नाहीत. याला म्हणतात बाणा, याला म्हणतात राष्ट्रबाणा, जिगरबाज बाणा याला म्हणतात. हे आपल्याकडे खरंच दिसेल ज्यावेळेस, बघा मी का म्हणतो ह्या सगळ्या गोष्टी, ज्यावेळेस देश व्यापारी चालवतात ना, ज्यावेळेस देश व्यापाऱ्यांच्या हातात जातो त्यावेळेस हा असा प्रकार पाहायला मिळणार. कोलंबियाचे राष्ट्राध्यक्ष हे काही व्यापारी नव्हते, त्यामुळे तो प्रकार तिथे पाहण्यात येणार नाही. त्यांनी ती विमानं पाठवली, आपले नागरिक पुन्हा आणले आणि आपले नागरिक स्वाभिमानाने परत आणले. त्यासाठीच मी म्हणालो, व्यापाऱ्याच्या हातात तुम्ही देश दिलाय, त्यामुळे हा व्यापाऱ्यासारखाच चालवणार. म्हणजे व्यापार महत्वाचा, काहीही असलं तरी व्यापार हा सर्वतोपरी, व्यापार हा सर्वोच्च असणार, त्याच्या पुढे आमचे नागरिक म्हणजे शून्य. विचार करा बरं, हा कोलंबिया एकटा देश नाही, मेक्सिको, ब्राझील इतर देशही आहेत, पण कोलंबियावर यांनी निर्बंध लावले, टॅरिफ वाढवले, टॅक्सेस वाढवले. कोलंबियाच्या नागरिकांना अमेरिकेत बंदी तर केलीच केली, पण कोलंबियाच्या सत्ताधारी पक्षाला, कुणाला, सत्ताधारी पक्षाच्या अध्यक्षासकट सारेच्या सारे सत्ताधारी पक्षाचे सदस्य, म्हणजे तिकडचे खासदार तुम्ही समजूयात, म्हणजे उदाहरणार्थ इकडे भारतीय जनता पक्ष जर सत्तेत असेल आणि भारतीय जनता पक्ष जर अशा प्रकारे वागला असता अंडरलाईन करा, वागला असता तर भारतीय जनता पक्षाच्या खासदारांना अमेरिकेत प्रवेश बंदी, त्यांच्या विजावर बंदी, अशा प्रकारचं धोरण कोलंबियावर राबवलं. काय फरक पडतो? फाट्यावर मारलं कोलंबियाने आणि कोलंबियाने त्यापुढे दोन पावलं जाऊन अमेरिकेवरचे कर पंचवीस टक्क्यांनी वाढवले. जो काही इम्पोर्ट एक्सपोर्ट होईल त्याच्यामध्ये पंचवीस टक्के, म्हणजे अमेरिकेकडून आलेल्या सगळ्या वस्तूंवर, इम्पोर्टवर पंचवीस टक्क्याचे कर वाढवले. त्याचबरोबर तेलाचे व्यवहार रद्द केले अमेरिकेबरोबरचे. म्हणजे तुम्ही जरी मुंगी एवढे असाल तरी तुमच्या हातामध्ये, तुमच्या मनगटांमध्ये ताकद किती आहे आणि तुम्ही लढण्याची तुमच्या क्षमता किती आहे, तुम्ही कसं लढता हे महत्वाचं आहे, तुम्ही कशी लढत देता हे महत्वाचं आहे. हार जीत हा नंतरचा फैसला झाला, लक्षात घ्या. मला काय सांगायचं इथे, एवढा अवाढव्य हा आपला भारत देश, फायदा काय त्याचा? आपले नागरिक असे हाताला बेड्या घालून. बरं, ह्या सर्वांना तुम्ही आश्वस्त केला होता. आज जवळपास दहा वर्ष तुमची सत्ता, गेल्या दहा वर्षांमध्ये जवळपास अशा प्रकारचा जर मी हा आकडा काढला तर गेल्या दहा वर्षामध्ये हा आकडा बारा हजार साडे बारा बारा ते साडेतीन बारा ते साडेतेरा हजारांच्या घरात जातो. म्हणजे दोन हजार तेवीस पर्यंत हा आकडा बारा हजार होता आणि दोन हजार चोवीस पर्यंत हा आकडा साडेतेरा हजारांच्या घरात गेला. अशा प्रकारचे डिपोर्ट झाले गेल्या दहा वर्षामध्ये. आता या सर्वांवर ज्यावेळेस भारताच्या संसदेमध्ये गदारोळ झाला, मला वाटतं वरचं आणि खालचं सभागृह दोनही तहकूब करण्यात आलं. ज्या प्रकारे संसदेमध्ये खासदारांनी प्रश्न विचारले, बघा प्रश्न साधे साधे होते. प्रश्न असे होते की एखाद्या राष्ट्राचं, एखाद्या मित्र राष्ट्राचं म्हणता येईल, मोदींचे मित्र मित्र राष्ट्र हे, याचं विमान ज्यावेळेस तुमच्या हद्दीमध्ये येतं तुम्हाला याची कल्पना होती का? लष्करी विमान, साधं सुद्धा विमान नाही. बरं, अमेरिकेने हा सगळा प्रकार करण्यामागचं कारण तुम्हाला सांगतो. खरं तर साधं नागरी विमान पाठवता येऊ शकलं असतं, ज्याचा ताशी खर्च हा आठशे डॉलर आहे. आठशे डॉलर म्हणजे तुम्ही म्हणू शकता चौसष्ट हजार रुपये तासाला अंदाजे. पण ह्यांनी ताशी अठ्ठावीस हजार रुपये खर्च करून लष्करी विमान पाठवलं तुमच्या हद्दीमध्ये. अठ्ठावीस हजार ताशी म्हणजे जवळपास वीस पंचवीस लाख रुपये ताशी खर्च करून. याचं कारण तुम्हाला कळतंय? याचं कारण हेच की जर आमच्या अमेरिकेमध्ये अशा प्रकारचा, मग तो भारत का असेना, आम्हाला फरक पडत नाही. ते हाऊडी मोदी हे तुमच्यासाठी असतील, हे नमस्ते ट्रम्प हे तुम्ही तुमच्या फायद्यासाठी केले असतील, तुम्ही व्यापारी असाल, पण आमच्यासाठी हे सगळं शून्य. आमच्या धोरणांच्या विरोधात तुम्ही आलात, मग ते नरेंद्र मोदी असतील किंवा आणखी कोणी असतील, आम्हाला त्याचा फरक पडत नाही. अशाच प्रकारे लष्करी विमानात तुमची माणसं अशीच बेइज्जत करून आणली जाणार. विचार करा आज. बरं, दुसरी गोष्ट, तुम्ही जर पॉलिटिकली या गोष्टींकडे पाहाल तर लक्षात घ्या, हे विमान अमृतसरवर उतरवलं. याच विमानामध्ये तुम्हाला माहिती असायला हवं, जवळपास तेहतीस गुजरातचे नागरिक देखील होते. बरं, कुठल्याच राज्याला ह्यांनी सोडलेलं नाहीये. विचार करा, सगळ्याच राज्यांची ही दयनीय अवस्था झालेली आहे. खरं पाहायला गेलं तर कुठल्याही राज्याला सुटलेलं नाही. हरियाणाचे असतील, चंदीगडचे असतील, पंजाबचे असतील, जास्त मला वाटतं पंजाब आणि गुजरातचे होते.
मला पंजाबच्या आम आदमी पक्षाचं खरं तर अभिनंदन करावं असं वाटतं. त्यांनी आलेल्या आपल्या व्यक्तींना, खरं तर ही गोष्ट तुम्हाला सर्वात प्रथम सांगावीशी लागेल की बघा, हा जो काही अपराध त्यांनी केला असेल, समजा अवैध पद्धतीने जे इथून तिथे गेले, जे जंगलातनं कुठून बॉर्डर क्रॉस करून अवैध पद्धतीने गेले, हा जरी अपराध अमेरिकेसाठी असला तरी भारतात ज्यावेळेस ते येत होते ते कुठलेही अपराधी नव्हते. लक्षात घ्या तुम्ही, कारण ते खरं तर भारत सरकार त्यांच्यासाठी अपराधी होतं, कारण आम्ही तुम्हाला आपल्या देशामध्ये आश्वस्त करत होतो की तुम्हाला आम्ही इथे रोजगार उपलब्ध करून देऊ, पण तो आम्ही करून देऊ शकलो नाही. त्यासाठी तुम्हाला परकीय दारं ठोठावावी लागली. ठोठावण्यापेक्षा परकीय दारांमधून चोरून तुम्हाला जावं लागलं. अपराधी खरं तर भारत सरकार होतं, ती नागरिक नव्हते. पण इथे आल्यानंतर देखील चंदीगडच्या त्या कैद्यांच्या व्हॅनमध्ये बसून त्यांना नेण्यात यावं, कमीत कमी इथे तरी त्यांचा सन्मान राखला जायला हवा होता, तोही राखला गेला नाही. ही महत्वाची गोष्ट. आता पंजाबमध्ये आल्यानंतर पंजाबच्या आम आदमी पक्षाच्या खासदारांनी त्यांची भेट घेतली, सरकारामधल्यांनी त्यांची भेट घेतली आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, नेमकं काय घडलं. आता भारत सरकारने एक चकार शब्द काढला नाही. तुम्हाला आणखी एक कोलंबियाचं उदाहरण मी इथे देतो. कोलंबियामध्ये ज्यावेळेस ह्या सगळ्यांचा हा असा प्रकार घडत होता, ही विमानं येत होती, स्वतः कोलंबियाने पाठवलेलं विमान आलं, पण त्यानंतर कोलंबियाच्या राष्ट्राध्यक्षांनी आपल्या कोलंबियातल्या साऱ्या अमेरिकेत स्थित नागरिकांना एक आव्हान केलं. आव्हान असं होतं की जर तुम्ही कोलंबियाचे नागरिक असाल आणि तुम्ही अमेरिकेमध्ये अवैध पद्धतीने अजूनही राहत असाल, मी तुम्हाला आव्हान करतो, तुम्ही परत या, तुम्ही अमेरिकेत राहू नका, तुम्ही परत या, इथे येऊन इथे येऊन आपले बिझनेस करा, इथे येऊन आपले स्टार्टअप सुरू करा. तुम्हाला स्वस्त दरातलं, अगदी कमी दरातलं, माफक दरातलं कर्ज देण्याची जबाबदारी कोलंबिया सरकार म्हणून आम्ही घेतो. काय म्हणाले? तुम्हाला कर्ज देण्याची जबाबदारी कोलंबिया सरकार म्हणून आम्ही घेतो, या आपला देश मोठा करूया. कोण म्हणालं? कोलंबियाचे राष्ट्राध्यक्ष. याला म्हणतात दूरदृष्टी आणि याला म्हणतात जनतेला जाणून घेणारा नेता. मला अभिमान वाटतो कोलंबियाच्या राष्ट्राध्यक्षांचा. आमच्या इकडे एक चकार शब्द काढला गेला नाही, त्यावर उलट ज्यावेळेस संसदेत प्रश्न विचारले गेले त्यावेळेस आपले परराष्ट्र मंत्री एस जयशंकर काय म्हणतात हे तुम्हाला मला इथे सांगावं वाटेल. बघा, ज्यावेळेस संसदेमध्ये खासदारांनी प्रश्न केले की जवळपास अजूनही साडेसात लाख भारतीय तिथे आहेत, त्यातले किती भारतीय हे डिटेन्शन कॅम्पमध्ये आहेत याची माहिती तुम्ही जाहीर करावी, तुमच्याकडे त्याची माहिती आहे का? सगळ्यात पहिला हा प्रश्न. त्यानंतर दुसरी गोष्ट, या सर्व लोकांची जे कोणी आलेत भारतामध्ये यांची तिथे काही संपत्ती आहे का? कारण त्यांनी ज्यावेळेस माहिती घेतली बऱ्याच जणांची तिथे संपत्ती सुद्धा आहे. या संपत्तीला अमेरिकेने जप्त केलेलं आहे. या संपत्तीचं पुढे काय होणार? या लोकांना राहत्या कप म्हणजे अंगातल्या कपड्यानिशी त्यांना पाठवलं गेलेलं आहे. यांच्या संपत्तीचं काय? याविषयी आपण काही आवाज उठवणार का? दुसरी गोष्ट, आपण तिथे असलेल्या भारतीयांना समजा ते डिटेन्शन कॅम्पमध्ये असतील तर त्यांच्यासाठी काही कायदेशीर मदत करणार आहोत का? या सगळ्या प्रश्नांवर पुढे हे जयशंकर काय म्हणाले पहा. म्हणजे त्यांनी या सगळ्या प्रश्नांना नंतर उत्तर दिली. सगळ्यात पहिला त्यांनी दोन हजार नऊचा आकडा चालू केला, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, म्हणजे एकंदरीत काँग्रेस काळामध्ये किती जणांना आणलं गेलं. खरं तर हे सांगून ते स्वतः जयशंकर फसलेच, कारण दोन हजार चौदा ते चोवीस मध्ये जवळपास साडेतेरा हजार भारतीयांना आणलं गेलं, तर दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा म्हणजे हे काही चार पाच सहा वर्ष असतील याच्यामध्ये फक्त साडेतीन हजार भारतीयांना आणलं गेलं. म्हणजे खरं तर हा आकडा वाढलेला आहे. मला ह्या आकड्यामध्ये जायचं नाही, आकडे कुठलेही असो, पण जयशंकर यांनी हे सांगायला हवं होतं की दोन हजार नऊ मध्ये सुद्धा, दहा मध्ये सुद्धा, अकरा, बारा, तेरा मध्ये सुद्धा अशाच प्रकारे हातकड्या घालून आणलं होतं का? पायांमध्ये, हातांमध्ये अशा प्रकारे दोर बांधून आणलं होतं का? हे मात्र त्यांनी सांगितलं नाही. हे मी तुम्हाला सांगतो, असं कुठल्याही प्रकारे हतकड्या बांधून कधीही भारतीयांना भारताच्या भूमीत आणलं गेलं नव्हतं. जे पहिल्यांदा भारताने पाहिलं आजवरच्या भारताच्या इतिहासात. जयशंकर यांनी हा मुद्दा अतिशय शिताफीने टाळलेला आहे, एकदाही आणलं गेलेलं नाही. आता तुम्हाला पुढचे काही महत्त्वाचे मुद्दे सांगतो. बघा, लष्करी विमानं ज्यावेळेस भारताच्या भूमीत उतरतात कुठल्याही देशाची, त्यावेळेस त्यांना परवानगी असते का? हा प्रश्न विचारला. परवानगी दिली होती का? असते का म्हटलं तर परवानगी तर घ्यावीच लागते, पण त्यांना परवानगी दिली होती का? आणि अशा प्रकारे भारतीय आपल्याकडे येत आहेत याची तुम्हाला माहिती होती का? तर यांनी होय म्हटलं. पण ज्यावेळेस प्रश्न हा विचारला गेला की अशा प्रकारे हतकड्या घालून भारतीय भारतात येत आहेत याची तुम्हाला माहिती होती का, याच्यावर तोंड उघडलेलं नाही. याचा अर्थ लक्षात घ्या, होय म्हणावं की नाही म्हणावं, म्हणजे प्रत्येक प्रश्नाचं होय नाही मध्ये उत्तर देता येत नाही. असं समजा तुम्हाला एखादा प्रश्न विचारला, बायकोने मारणं सोडलं का? समजा एखाद्याला प्रश्न विचारला, तुम्हाला बायकोने मारणं सोडलं का, तर होय म्हणावं की नाही म्हणावं तुम्ही सांगावं. म्हणजे तुम्हाला याची माहिती होती का की यांना हतकड्या घालून आणणार आहेत? होय म्हणावं की नाही म्हणावं? टाळला प्रश्न. हे अशा प्रकारचे आमचे एस जयशंकर मोदींना तिकडे आमंत्रण करण्यात यावं त्या कार्यक्रमामध्ये ट्रम्पच्या, यासाठी त्यांनी किती जीवाचं रान केलं असेल मला माहित नाही. पण खऱ्या अर्थाने जिथे आपले विदेश नीती म्हणतात त्याला, त्याला तुम्ही डिप्लोमॅटिक पद्धतीने म्हणू शकता, जे काही असेल तर, पण ते वापरले किती गेले? आपले खरंच हे मैत्रीपूर्ण संबंध आहेत? आपण खरंच इतके मजबूत आहोत का त्या अमेरिकेसमोर की आपल्याला संपूर्णपणे व्यापार खुणावतोय आपल्या स्वाभिमानापेक्षा व्यापार? कारण भारत अमेरिकेचा व्यापार हा फार मोठा आहे. आता ही दुहेरी स्थिती असते. म्हणजे बघा, आज तुमचा व्यापार जरी मोठा असला तरी अमेर अमेरिकेला सुद्धा तुमची गरज आहे, हे आपण का विसरतो? आज दीडशे कोटींचा हा देश आहे, दीडशे कोटींचा हा देश आहे. जगातली सगळ्यात मोठी बाजारपेठ म्हटलं तरी वावगं ठरू नये. मग आज तुम्ही एवढी मोठी बाजारपेठ तुमच्याकडे असताना आज त्या अमेरिकेसमोर का झुकलात, हा माझा सगळ्यात महत्वाचा आणि मोठा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही देखील कमेंटमध्ये सर्वांनी व्यक्त व्हावं. आज भारताचं नाव घेऊन ते वारंवार म्हणाले एलियन्स, एलियन्स, म्हणजे आपण एलियन आहोत अमेरिकेसाठी. त्यांची अनेक अनेक स्टेटमेंट मी इथे लिहून घेतली, पण त्यातलं सगळ्यात महत्वाचं मला एक पॉलिटिकल ज्याला बॅकग्राऊंड दिसतो तो एक प्रसंग तुम्हा सर्वांसमोर ठेवतो. आता विचार करा, या सर्वांमध्ये पंजाबचे नागरिक आहेत, चंदीगडचे नागरिक आहेत आणि त्यात गुजरातचे देखील नागरिक आहेत. तर गुजरातचे तेहतीस नागरिक असताना हे विमान गुजरातच्या म्हणजे कुठल्याही एअरपोर्टवर, अहमदाबाद असेल, सुरत असेल, कुठल्याही एअरपोर्टवर का उतरलं नाही? किंवा हे विमान दिल्ली एअरपोर्टवर का उतरलं नाही? किंवा हे विमान इतर ठिकाणी नाही उतरवलं, हे विमान पंजाबमध्ये उतरलं पण गुजरातमध्ये हे विमान उतरलं नाही. बघा, गुजरातचे तुम्हाला मी नागरिकही सांगतो, अनेक अनेकांची नावं सुद्धा माझ्याकडे आहेत. केतुल कुमार पटेल असतील, निकिता पटेल, किरण पटेल, हेमंत सिंग गोहिल, हेमंत गोस्वामी, हार्दिक गिरी गोस्वामी, अरुण झाला, खुशबू पटेल, स्मिता पटेल, ईशा पटेल, ऐनी पटेल, मायरा पटेल, ऋषिता पटेल, मंत्रा पटेल, करण सिंह नेतूजी, मितल गोहिल, ध्रुवगिरी गोस्वामी, हेमानी गोस्वामी, जयेश शर्मा, बीना रामी, जीवन गोहोल, शिव गोस्वामी, पिंटू प्रजापती, जिग्नेश चौधरी, प्रज्ञा प्रजापती, जिग्नेश झाला, केतन कुमार दर्जी, राजपूत वालजी, माही झाला, एंजल झाला, ही अजून अजून बरीच नावं आहेत. जयवीर सिंह, जी काही असतील ती. माझा माझा उद्देश हा आहे या सगळ्यामध्ये, आपल्या भूमीत जर उतरवलं असतं ना तिथे गुजरातच्या भूमीमध्ये, तर गुजरातचं ते फेक विकासाचं मॉडेल जगासमोर आलं असतं. कारण गुजरातच्या भूमीत आलेलं विमान, विचार करा, कारण जास्त नागरिक खरं तर इथले आहेत, मी तर म्हणेन पंजाबपेक्षाही जास्त नागरिक इथले आहेत. आपल्या भूमीत जर हे असं विमान उतरलं असतं, सबंध गुजरातमध्ये ती लाट पसरली असती की ते फेक विकासाचं मॉडेल आहे ते. ह्या सगळ्या गोष्टी पॉलिटिकली फार महत्वाच्या आहेत. दिल्लीमध्ये निवडणुका चालू आहेत, दिल्लीत उतरवलं गेलं नाही, पंजाबमध्ये उतरवलं, तेही अमृतसर सारख्या एखाद्या लहानशा हवाई अड्ड्यावर उतरवलं. किती कमीत कमी ही बातमी पसरेल अशा प्रकारचा ह्यांनी पूर्ण इंतजाम केला होता, पण तसं काही हे घडलं नाही. हे सगळं जगजाहीर झालं. आज सबंध देशभर याची चर्चा होते, या फेक विकासाच्या मॉडेलची चर्चा होते. पण लक्षात घ्या, जे काही असेल ते आपली अब्रू गेलेली आहे. आपण ते निवडणुकांच्या, मला वाटतं लोकसभा निवडणुकांच्या पूर्वसंध्येला काही त्या ती जाहिराती पाहिल्या, युक्रेन रशिया वॉरच्या वॉर रुकवा दी पापा, वॉर रुकवा दी पापा वगैरे. आपण त्या ला त्या मुलीचं पाहिलं की आम्ही कसे स्टुडंट, आम्हाला कसं आणलं गेलं.
ते वॉर रुकवा दी पापा म्हणणाऱ्यांना आता सणसणीत थोबाडात चपराक पडली असेल. ही आहे परिस्थिती आपली, ही आहे जमिनीवरची, काय बोलतात, जमिनी हकीकत ही आहे ती. हे लक्षात घ्या. भारत ही आपली अशी बेअब्रू मला वाटत नाही याच्या पुढेही कधी केअर करेल किंवा याच्या अगोदर कधी झाली असेल. पण ह्या व्यापाऱ्यांच्या काळामध्ये, या व्यापारी सत्ताधाऱ्यांच्या काळामध्ये ही अशी बेअब्रूपणा आपल्याला सहन करायचं आहे. अजून काय काय सहन करायचंय पाहूयात. तुर्तास मी तुम्हा सर्वांची रजा घेतोय. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.